चिडचिड, राग पासून दूर राहण्यासाठी काय करावे? भगवद्गीता आपल्या रागावर आणि चिडचिडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अनमोल मार्गदर्शन देते. येथे काही महत्त्वाचे शिकवणी आहेत जे आपल्याला मदत करू शकतात. एक. क्रोधावर नियंत्रण. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितले आहे, ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषुपजायते संगात् संजायते कामः कामात् क्रोधोभिजायते. अध्याय दोन, श्लोक बासष्ट. म्हणजेच जेव्हा व्यक्ती विषयांचे चिंतन करतो तेव्हा त्यांच्याबद्दल आसक्ती निर्माण होते. आसक्तीपासून इच्छा उत्पन्न होते आणि इच्छा पूर्ण न झाल्यामुळे क्रोध उत्पन्न होतो. उपाय, आपल्या विचारांवर लक्ष ठेवा. जेव्हा तुम्ही लक्षात घेता की तुमच्या अपेक्षा पूर्ण न झाल्याने राग येतो, तेव्हा या प्रक्रियेला ओळखा आणि विचारांची दिशा बदला. दोन. स्थितप्रज्ञ होणे. गीतेत स्थितप्रज्ञ व्यक्तीचे स्थिर बुद्धीच्या व्यक्तीचे वर्णन करताना कृष्ण म्हणतात, दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते. अध्याय दोन, श्लोक छप्पन्न. म्हणजे ज्याचे मन दुःखात अस्वस्थ होत नाही, सुखात आसक्त होत नाही आणि जो राग, भय आणि आसक्तीपासून मुक्त आहे, अशा ऋषीला स्थितप्रज्ञ म्हणतात. उपाय, जीवनातील चढ उतारांकडे समतोल दृष्टीने पहा. प्रत्येक घटना तात्पुरती आहे हे समजून घ्या. तीन. आत्मनियंत्रण. प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. अध्याय दोन, श्लोक पंचावन्न. म्हणजे जेव्हा एखादा मनुष्य आपल्या मनातील सर्व इच्छा त्यागतो आणि आत्म्यामध्येच आत्म्याने संतुष्ट राहतो, तेव्हा तो स्थितप्रज्ञ म्हटला जातो. उपाय, स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवण्याचा सराव करा. मेडिटेशन आणि प्राणायाम हे याचे उत्तम मार्ग आहेत. शांत राहण्याचे व्यावहारिक मार्ग, ध्यान व श्वासावर लक्ष केंद्रित करणे. रागाच्या भावना येऊ लागल्यावर श्वासावर लक्ष केंद्रित करा. दहा पर्यंत मोजत श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. दोन. गुणात्मक विचार. गीतेनुसार आपले विचार तीन गुणांनी प्रभावित होतात, सत्व, रजस, तमस. सात्विक विचारांकडे वळण्याचा प्रयत्न करा. योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेंद्रियः सर्वभूतात्मभूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते. अध्याय पाच, श्लोक सात. तीन. कर्माचे महत्त्व. आपण केलेले कर्मच आपल्या मनःस्थितीला प्रभावित करतात. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते संगोस्त्वकर्मणी. अध्याय दोन, श्लोक सत्तेचाळीस. उपाय, आपले कर्तव्य करा, परंतु त्याच्या परिणामांशी आसक्त होऊ नका. हा दृष्टिकोन आपल्याला चिडचिड आणि रागापासून मुक्त राहण्यास मदत करेल. पाच. दैनंदिन सराव. प्रातःकाळी ध्यान करा. दिवसाची सुरुवात शांत मनाने करा. श्लोकांचे पठण. राग आला तेव्हा भगवद्गीतेचे श्लोक आठवा. कृतज्ञता व्यक्त करा. दररोज आपल्या जीवनातील सकारात्मक गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. सेवाभाव ठेवा. दुसऱ्यांसाठी काम करणे हा स्वार्थावर मात करण्याचा उत्तम मार्ग आहे. जसे भगवान कृष्ण अर्जुनाला म्हणाले होते, तशीच स्थिती आपल्यालाही प्राप्त होऊ शकते. जीवनातील कोणत्याही परिस्थितीत समतोल, शांती आणि स्थिरता राखून चिडचिड व रागापासून मुक्त होण्याचा मार्ग भगवद्गीता दाखवते.